मम्मी, काय करते तू?
लसूण सोलते बाबा.
लसूण सोलती का बरं?
मग तू फ्राईड राईस करतोय ना?
हे बघा, ही मम्मी आज मी फ्राईड राईस करतोय म्हणून लसूण सोलतीये आणि तयारी आपली झालेली आहे. तुम्हाला दाखवतो मी. सोया सॉस आहे चिंग्सचा, सॉरी डार्क सोया सॉस आहे, केचप आहे, हे सगळे भाज्या आहेत एवढे, आणि हा मॅजिक मसाला, म्हणजे मॅगीचा मसाला आहे तो मॅजिक मसाला. काय म्हणणं आहे तुझं?
आज आर्यन दादा स्वयंपाक करणार आहे. आज मला आराम आहे स्वयंपाकाला, है ना बाळा?
मग विषय आहे का?
आज आराम आहे स्वयंपाकाला, फक्त मला चपाती आणि भाजी करायची आहे. फ्राईड राईस करणार आहे तो. काय
मग काय तर फ्राईड राईस करणार मस्त आहे की एकदम टेस्टला. लसूण सोलत बसली. मग कधी कधी करायचं फ्राईड राईस काय?
बाकी चल ना करू आता. एक सांग की तुझं पाणी दाखव ना, किती पाणी गरम केलंय आज. आज आहे ना आर्यन दादाने इतकं पाणी गरम केलेलं आहे, कारण झालंय असं, त्याला जायचं होतं आंघोळीला आणि लाईट नव्हती सकाळपासून, आणि आता लाईट आली. ऍक्च्युली मी काय केलं, मग पाणी तापवायला ठेवलं गॅसवर, लाईट नव्हती म्हणून, आणि तेवढं पाणी नाही पुरणार म्हणून त्यांनी बघा अजून पाणी लावले गरम करायला.
हा, पाणी लावलंय तापायला.
गॅसवरचं दाखव, गॅसवरचं पाणी.
वा. हे एक पाणी तापते इथं. गरम आहे का? गरम आहे बघा. इथं एक पाणी तापायला आहे. मग पण मला आंघोळीचा एकदम कंटाळा आलाय, लय कंटाळा आलाय, नको वाटायला.
आंघोळीचा कंटाळा आला आणि तू एवढं पाणी नाही आंघोळ करणार आहे गरम पाण्याने ते पण आर्यन?
एवढं मी ठेवायला नाहीच म्हणलंय तुला.
हा ठेवायला नाही म्हटलं म्हणजे मग कशाला तापवलं ते पाणी एवढं, मग एक तरी बंद करायचं त्यातलं.
गेलं की आता ते गॅसवर तर बंद आहे की इथंच चालू आहे की मग.
हा का? आर्यन दादाचं असंच असतं नेहमी. एक तर आज संडे आणि आज त्याचा खूप म्हणजे आज खूप आळशी असतो. संडेच्या दिवशी तो निवांत उठतो. उठतो किती वाजता बोल?
उठतो मी अराउंड 11 वाजता.
<laughs> आणि आता किती वाजलेत माहिती का? 1 वाजलेत. आणि 1 वाजता आम्ही फ्राईड राईस करतोय.
तरी आंघोळ नाही.
आणि ह्याच्या पुढे आता मला करायचंय भाजी आणि पोळी. चला तुम्हाला दाखवते मी. ह्यात आहे बघा पीठ मळून ठेवलेलं आहे.
हा, हिने पीठ मळलेलं आहे.
म्हणजे आमच्याकडे सगळं पद्धतशीर लागतं, भाजी पोळी वरण भात. आणि आता वरण आणि भात तर ऑलरेडी लावलेला आहे मी, जे आपल्याला फ्राईड राईसला पण लागणार आहे म्हणून मी जास्तीच लावला. आणि फक्त आता करायचंय मला वरण आणि भात, सॉरी वरण आणि भाजी, आणि तेवढ्या पोळ्या करायच्या. आणि हे फ्राईड राईस आपण सगळं तयार करून ठेवलंय. सिमला मिरची सगळी कापली आहे, एक तर ग्रीन आहे, रेड आहे, कॅरट आहे आणि जिंजर गार्लिक पेस्ट आणि ऑनियन आणि चिली, हे सगळं असं तयारी करून ठेवली. आता दादाला फक्त काय करायचं, फोडणी घालायचं. आणि दादा का फोडणी घालतो माहितीये का? तो इतका भारी सुपर बनवतो ना फ्राईड राईस, मला त्याच्या हातचं खूप आवडतं.
आता मी नवीन हॉटेलच टाकणार आहे.
हो, म्हणूनच त्याला मी सांगत असते. ऍक्च्युली त्याच्याकडे एक नवी एक मस्त अशी कला आहे की तो काय काय बनवतो माहिती का तुम्हाला? फ्राईड राईस छान बनवतो, बिर्याणी छान बनवतो. आणि दुसरी गोष्ट त्याचं म्हणजे आम्ही तर नॉनव्हेज खात नाही, तो नॉनव्हेज खातो, त्यामुळे तो अंडा राईस वगैरे व्यवस्थित छान बनवतो. आता ते असं म्हणतात छान बनवतो, कारण मी तर काय खाल्लेलं नाहीये त्याच्या हातचं. आणि अजून काय असतं रे, हा, आणि त्याचे भाज्या पण, तो भाज्या पण खूप छान बनवतो. म्हणजे असं ते काय म्हणतात, टेस्टी असतात त्याचे भाज्या पण. आणि व्हेज जेवढं आहे तेवढं मी खाते, नॉनव्हेज तर आम्ही नाही खात, त्यामुळे काय नॉनव्हेजचा विषय येत नाही. जसं तो बनवतो ना, तर एक अशी असं म्हणजे ना काय ते म्हणतं ना की आपण रोजच करतो, आपल्या हातची चव आपण रोजच खात असतो, पण त्यांनी ज्या दिवशी बनवलं ना त्या दिवशी असं वाटतं स्पेशल काहीतरी आणि खूप छान वाटतं खायला. म्हणजे असं टेस्टी येते खायला. आणि असं म्हणतात पण की आयतं मिळालं की <laughs> छानच लागतं. तसा काहीतरी माझा छोटासा प्रकार आहे की मला त्याच्या हातचं आयतं मिळतं आणि मग मी खात असते. तर अशी आमची तयारी झालेली आहे. आणि आता वाजलेत 1. आता आर्यन दादा कधी बनवताय आणि कधी खायला मिळतंय ते बघूया. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.